अजी सुनते हो, मैंने आपसे कहा था कि बेटी के एडमिशन के लिए कोई अच्छा स्कूल देख लेना, लेकिन आपने अभी तक स्कूल के बारे में नहीं बताया। क्या बेटी को पढ़ाना नहीं है क्या?
अरे बाबा, पढ़ाना है, मैं भी बेटी का पिता हूँ, उसकी फिक्र मुझे भी है, पर क्या करूँ, कहीं स्कूल समझ में तो आए। अरे शर्मा जी, आप दोनों इतना क्यों परेशान हो अपनी बेटी की पढ़ाई को लेकर? आपको शायद पता नहीं है, औदुम्बर बस स्टॉप के सामने श्री समर्थ क्लास के पास न्यू सिडको क्षेत्र LBR foundation द्वारा संचालित the growing tree play और प्री स्कूल में नए शैक्षणिक वर्ष के लिए play group, nursery, junior KG, senior KG में सीमित प्रवेश चल रहे हैं। यहाँ बाल मनोविज्ञान के आधार पर एवं शिक्षाविदों के मार्गदर्शन में विद्यार्थियों को सुखद शिक्षा के साथ साथ मूल्यपरक शिक्षा प्रदान की जाती है तथा प्रत्यक्ष अनुभव एवं प्रदर्शन के माध्यम से व्यवहारिक शिक्षा प्रदान की जाती है। साथ ही विद्यालय में सदैव विकास के प्रयास किए जाते हैं, छात्रों का सर्वांगीण विकास करना और उनके अव्यक्त गुणों को विस्तार देना। विद्यालय में विभिन्न त्योहारों, उत्सवों, राष्ट्रीय नायकों के जन्मदिन, पुण्यतिथियों और विशेष दिनों को रोजवी के रूप में मनाया जाता है। विद्यालय में सभी भौतिक सुविधाएं, यहाँ शैक्षिक सामग्रियां और सीखने के लिए सहायक माहौल है तथा प्रशिक्षित एवं अनुभवी शिक्षक हैं। छात्रों की सुरक्षा के लिए CCTV लगाए गए हैं। उनके मनोरंजन के लिए नो बैग डे रखा गया है। छात्रों के शारीरिक विकास के लिए यहाँ एक इंडोर गार्डन है, जिसमें न केवल अभ्यास, योगा और सूर्य नमस्कार सिखाया जाता है, बल्कि बच्चे उपलब्ध कई खेल सामग्री के साथ खेलकर वास्तविक गार्डन का अनुभव करते हैं। अरे वाह, क्या बात है! इनका नंबर है क्या आपके पास? स्क्रीन पे दिए नंबर पर कॉल करो या एड्रेस पर विजिट करो।
नाशिक रोड रेल्वे स्टेशन संदर्भामध्ये विविध समस्यांबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवती सेनेच्या वतीनं योगिता गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली महिला पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळानं रेल्वे स्थानक प्रमुख मनोज कुमार श्रीवास्तव यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. नाशिक शहरातील नाशिक रोड स्थानकावरून होणारे रेल्वे वाहतूक ही शहरालगत वसलेल्या Deolali camp, Nashik road, jail road या भागांमध्ये शहरी भागाला आणि काही प्रमाणात ग्रामीण गावांना स्पर्श करून जाते. मागच्या काही दिवसांमध्ये रेल्वे रुळावर होणाऱ्या अप्रिय घटना वाढत असल्यानं रेल्वे रुळांशी सुरक्षितता आणि परिसरातील नागरिकांची सुरक्षितता या दोन्हीचे विषय ऐरणीवर आले आहेत. या समस्या संदर्भामध्ये रेल्वे प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेऊन रेल्वे रुळाला सुरक्षा रक्षक तटबंदी उभारावी आणि सर्वसामान्य मनुष्य आणि प्राण्यांचा रेल्वे रुळाशी येणारा थेट संपर्क खंडित करावा. त्याचबरोबर संभावित अप्रिय घटना टाळण्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडावी आणि नाशिक रोड रेल्वे स्थानकामध्ये महिलांची सुरक्षितता अधिक बळकट करावी. चोऱ्या चपाट्या यांच्यासारखे अप्रिय प्रकार तातडीनं आटोक्यात आणावेत आणि रेल्वे प्रवासी सुरक्षित करावेत अशा मागण्या निवेदनात सांगण्यात आल्या आहेत.
रेल्वे स्थानक प्रमुख मनोज श्रीवास्तव यांनी रेल्वे प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत माहिती देऊन योग्य ती खबरदारी घेतली जाईल यासाठी निश्चित प्रयत्न केले जातील अशी ग्वाही शिष्टमंडळाला दिली आहे.
आज युवती सेनेतर्फे आम्ही रेल्वे प्रशासनाला श्रीवास्तव साहेबांना युवती सेनेतर्फे एक निवेदन दिलेलं आहे, ज्या सुरक्षेबाबत दिलेलं आहे. युवा पिढी जी ज्या आपल्या स्वतःच्या जीवितहानीवर बेतते आहेत आणि जे रेल्वे पुलावरून जे जीवितहानी स्वतःचे करून घेत आहेत, तर त्यांच्या सुरक्षतेसाठी आपण श्रीवास्तव साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये असं सांगण्यात आलं आहे की पुलावरती, नदीच्या पुलावरती जो ट्रॅक असतो त्या सुरक्षा भिंतीवर अजून जाळी बसवण्यात यावी, जी जी उंची 10 ते 15 फुटापर्यंत असावी, जेणेकरून त्या पुलाच्या भिंतीवरून चढून कोणीही आपल्या जीवितहानी करू नये. आणि दुसरा विषय महिलेचा सुरक्षेबाबतचा मांडलेला आहे. तिसरा विषय आम्ही रेल्वेचा चोरी जे मोठ्या प्रमाणात रेल्वेमध्ये होते त्या चोरीचं प्रमाण हे कमी करण्यात यावे. रेल्वे पोलीस प्रशासनाने त्याकडे आवर्जून लक्ष देण्यात यावे. तसेच साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे की जे विषय आम्ही घेतलेले आहेत त्याकडे गांभीर्याने लक्ष देण्यात यावे आणि हा विषय लवकरात लवकर त्यांनी मार्गस्थ करावा. युवा सेनेचे पक्षप्रमुख आदित्य साहेब तसेच सचिव वरुणजी सरदेसाई यांच्या मार्गदर्शनाखाली ही युवती सेना पूर्ण इथे आलेली आहे आणि युवती सेनेने हा विषय इथे मांडलेला आहे की 2 दिवसापूर्वीच 17 वर्षाची जी मुलं आहे, युवकांनी आपल्या जीव धोक्यात घातलेला आहे, म्हणजे जीवानिशी गेलेले आहेत त्यांनी. आणि हे जे प्रमाण वाढत आहे या प्रमाणाला कुठे आळा बसण्यात यावे आणि यांच्या सुरक्षेसाठी ही संरक्षण भिंत करणं फार गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.